नमस्कार, मी नम्रता Patil's Rasoiमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज आपण पाहणार आहोत दो प्याजो पनीर. दो प्याजो पनीर बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपण पनीरला थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे. हे 1 लिटरचं पनीर आहे, साधारणतः 400 ग्राम पनीर आहे. हे हलका गोल्डन कलर येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. फक्त एकदाच पलटी मारायची आहे त्याला, जास्त परतायचं नाही, नाहीतर मग पनीर एकदम टाईट होऊन जाईल. हे बघा, अशा पद्धतीने फ्राय करून घ्यायचं, थोडंसं काढून घ्यायचं आता. आणि इथे मी एक मोठा कांदा असा मोठा मोठा कापून घेतला आहे आणि तो मोकळा करून घेतला आहे आणि तो पण हलकासा परतून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने, खूप लाल नाही करायचा आहे, काढून घ्यायचा आहे. आणि आता आपण फोडणी देऊया. इथे मी घेतला एक तेजपत्ता, 3 दालचिनीचे तुकडे, 2 वेलची, 7 ते 8 काळी मिरी आणि 3 लवंग. थोडंसं परतायचं. आणि इथे 1 चमचा लसूण अद्रक पेस्ट, हे पण चांगलं परतून घ्यायचं आहे. इथे मी एक मोठा कांदा एकदम बारीक कापून घेतला आहे, त्याच्याऐवजी किसून घेतला तरीसुद्धा चालेल. कांदा थोडा परतून घ्यायचा आहे आणि याच्यामध्ये आता थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि परत चांगला कांदा परतून परतून घ्यायचा आहे. मीठ टाकल्याने कांदा लवकर मऊ होतो. हे बघा, आपला कांदा छानपैकी परतून झाला आहे. आणि इथे मी एक मोठा टोमॅटो उकडून घेतला, त्याची साल काढून घेतली आणि मिक्सरमध्ये बारीक करून घेतला आहे. आणि याच्यात आता मसाले ॲड करूया. 1 चमचा धणा पावडर, 1 चमचा जिरा पावडर, पाव चमचा हळद पावडर, 1.5 चमचा लाल मिरची पावडर आणि मसाला चांगला परतून परतून घ्यायचा आहे. जितका चांगला मसाला परताल ना तितकी भाजी टेस्टी बनणार आहे. आणि याच्यात टाकायची चवीनुसार साखर, 1 चमचा साखर टाकाच त्याच्यामध्ये, भाजी एकदम टेस्टी बनते. मसाला एकदम चांगला परतून घ्यायचा आहे. आता मसाला आपला छानपैकी परतून झाला आहे. ह्याच्यात टाकायचं आहे पाणी, थोडंसं आधी थोडंसं टाकायचं पाणी.
मिक्स करून घ्यायचं चांगलं. आणि मी इथे एक मोठा चमचा दही घेतला आहे आणि चमच्याने थोडंसं फेटून घेतलं आहे आणि टाकायचं. आणि थोडीशी गॅसची फ्लेम मोठी ठेवायची, म्हणजे दही फाटणार नाही. आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. 1-2 मिनटं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मग आता पाणी टाकायचं. खूप जास्त असं पातळ नाही करायचं आहे. हे बघा, आता आपण ना याला एक उकळी येऊन द्यायची आहे. ग्रेव्हीला छान उकळी आली आहे आपल्या. आता याच्यात टाकायचा आहे हा परतलेला कांदा. मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. आणि हे पनीर पण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे मी 1 चमचा कसुरी मेथी घेतली आहे. ही थोडी हाताने अशी बारीक करून टाकायची, एकदम टेस्टी लागते भाजी कसुरी मेथीने. थोडीशी कोथिंबीर टाकायची, मिक्स करून घ्यायचं चांगलं. आणि 5 मिनटं झाकण न ठेवता शिजवून घ्यायचं आहे. खूप शिजवायचं नाही आहे, नाहीतर पनीर एकदम टाईट होऊन जाईल. 4 माणसांसाठी ही भाजी पुरते. हे बघा, आपल्या पनीरला छानपैकी आता पनीर दो प्याजोला छान आपल्या उकळी आली आहे. आणि याच्यात मी टाकले आहे घरात घरगुती क्रीम किंवा फ्रेश क्रीमसुद्धा वापरू शकता. मिक्स करून घ्यायचं आहे. आपला दो प्याजो पनीर तयार झाला आहे. तुम्ही जर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि भाजी नक्की बनवून बघा, खूप छान लागते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.